नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण जिल्हा न्यायालय वकील संस्थेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन, अमित शहांचा निषेध. विलास भोईर. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये संविधानावर भाषण करताना बोलले की आंबेडकरांचे नाव घेण्याची फॅशन झाली आहे, त्याऐवजी देवाचे नाव घ्या असे बोलले म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी कल्याण जिल्हा न्यायालय वकील संस्थेच्या वतीने कल्याण तहसीलदार कार्यालयाजवळ निषेध व्यक्त करून नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाला असून पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावे, सिटिंग न्यायाधीशामार्फत चौकशी करावी, मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारने 1 कोटी रुपये मदत करावी, संविधान शिल्पांची विटंबना करणाऱ्या दत्ता सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, गृहमंत्री अमित शहांनी राजीनामा द्यावा आदी मागणी निवेदन देण्यात आले. यावेळी कल्याण जिल्हा न्यायालय वकील संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश जगताप, उपाध्यक्ष गणेश पाटील, सचिव चंद्रकांत वाघमारे, सहसचिव सुशील धनगर, सुरेश भगत, खजिनदार अभिन गायकर, भरत पाटील, प्रदीप बावस्कर, गणेश जाधव, मयूर मोरे, सचिन वनसाळे, सुनील गायकर दोंदे यांसह वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केलेला आहे. जिंदा जा नहीं सकता और मरा हुआ बता नहीं सकता, तो फिर स्वर्ग नरक की खोज किसने की? देशाला नरकाच्या खाईत लोटणाऱ्या, स्वर्गाच्या बाता करणाऱ्या अमित शहा यांनी तात्काळ गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा. त्यांनी या देशातील तमाम जनतेची माफी मागावी आणि यासाठी कल्याण जिल्हा न्यायालय वकील संस्था अमित शहा यांच्या या कृत्याचा जाहीर निषेध करत आहे, जाहीर धिक्कार करत आहे. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.